मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Career Point Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सामान्य ज्ञान प्रश्नसंच भाग अकरा बघणार आहोत. या व्हिडिओतून टी सी एस आणि I B P एसने घेतलेल्या मागील विविध स्पर्धा परीक्षेतील प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. हे प्रश्न सध्या सुरू असलेल्या जलसंपदा विभाग, जिल्हा न्यायालय भरती तसंच होणाऱ्या इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोठे आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, पुणे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्रात नॅशनल केमिकल लॅबोरेटरी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, घटक राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे घटक राज्याच्या राज्यपालांची नियुक्ती करतात. नेक्स्ट क्वेश्चन, कर्करोग टिंबटिंबमुळे होतो. अचूक उत्तर आहे पेशींचे अनियंत्रित विभाजन. पेशींचे अनियंत्रित विभाजनामुळे कर्करोग होत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, सविनय कायदेभंगाची चळवळ केव्हा सुरू झाली? तर अचूक उत्तर आहे पर्याय तीन, एकोणवीसशे तीस. इसवी सन एकोणवीसशे तीस मध्ये सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू झाली. मित्रांनो, तुम्हाला जर आपला अभ्यास किती झाला हे बघायचं असेल तर प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा आणि दिलेल्या प्रश्नांपैकी किती उत्तरं अचूक येतात हे कमेंट करून नक्की सांगा. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. इलेक्ट्रिक इस्त्रीमध्ये कोणत्या धातूची तार वापरतात? तर अचूक उत्तर आहे पर्याय तीन, नायक्रोम. नायक्रोम या धातूची तार इलेक्ट्रिक इस्त्रीमध्ये वापरतात. भारतीय राज्यघटनेनुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी झाल्या? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, एकोणवीसशे बावन्न. इसवी सन एकोणवीसशे बावन्न मध्ये भारतीय राज्यघटनेनुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. नेक्स्ट क्वेश्चन, कायद्यानुसार मुलींसाठी विवाह योग्य वय किती? तर अठरा वर्षे. अठरा वर्षे इतके वय कायद्यानुसार मुलींसाठी विवाह योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणता रोग विषाणूंमुळे होतो? तर मलेरिया. मलेरिया हा रोग विषाणूंमुळे होतो. नेक्स्ट क्वेश्चन, माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक लिहिले. त्यानंतर बगदाद हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर टायग्रीस. टायग्रीस या नदीकाठी बगदाद हे शहर वसलेले आहे.
नेक्स्ट, इस्लाम धर्माचे संस्थापक कोण? तर योग्य उत्तर आहे पर्याय चार, महम्मद पैगंबर. महम्मद पैगंबर हे इस्लाम धर्माचे संस्थापक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, शारदा सदनचे संस्थापक कोण? तर अचूक उत्तर आहे पर्याय तीन, पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई ह्या शारदा सदनच्या संस्थापक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वय किती वर्षे असावे लागते? तर पंचवीस वर्षे. पंचवीस वर्षे इतके किमान वय लोकसभा सदस्य होण्यासाठी असावे लागते. नेक्स्ट क्वेश्चन, दुधात कोणते जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते? तर ए जीवनसत्व. ए जीवनसत्व दुधात मोठ्या प्रमाणात असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला मुख्यमंत्री कोण? तर अचूक पर्याय आहे पर्याय चार, सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी भारताची पहिली महिला मुख्यमंत्री. नेक्स्ट क्वेश्चन, बेसबॉल संघातील खेळाडू संख्या किती? तर नऊ. नऊ इतकी खेळाडू संख्या बेसबॉल संघातील आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सार्वजनिक सभा कोणी स्थापन केली? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे न्यायमूर्ती म गो रानडे. न्यायमूर्ती म गो रानडे यांनी सार्वजनिक सभा स्थापन केली. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर अचूक उत्तर आहे शिवनेरी. शिवनेरी या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर सिमला ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याची सिमला ही राजधानी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बहु असोत सुंदर संपन्न की महा हे महाराष्ट्र गीत टिंबटिंब यांनी लिहिले. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, श्री कृ कोल्हटकर. श्री कृ कोल्हटकर यांनी लिहिले. नेक्स्ट, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर बुध. बुध हा ग्रह सूर्यापासून सर्वात जवळचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? तर सात ते सतरा. सात ते सतरा इतकी ग्रामपंचायतीची सदस्य संख्या असते. नेक्स्ट क्वेश्चन, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय एक, हॉकी. हॉकी या खेळाशी ध्यानचंद ट्रॉफी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंजाबचा सिंह असे कोणाला म्हटले जाते? तर लाला लजपतराय. लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असं म्हटलं जाते. त्यानंतर करो या मरोचा नारा सर्वप्रथम कोणी दिला? तर महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी करो या मरोचा नारा सर्वप्रथम दिला.
त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर अचूक उत्तर आहे चित्रपट. चित्रपट या क्षेत्रासाठी दादासाहेब फाळके पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? तर जपान. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणतात. नेक्स्ट, उस्ताद बिस्मिल्लाह खान हे कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर अचूक उत्तर आहे शहनाई. शहनाई या वाद्यासाठी उस्ताद बिस्मिल्लाह खान प्रसिद्ध आहेत. त्यानंतर जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ चे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय तीन, जिनिव्हा. जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, त्रिवेंद्रम शहराचे नवीन नाव कोणते? तर थिरुअनंतपुरम. थिरुअनंतपुरम असं त्रिवेंद्रम शहराचे नवीन नाव आहे. त्यानंतर श्रीलंका या देशाचे चलन कोणते? तर रुपया. रुपया हे श्रीलंका या देशाचे चलन आहे. Next question, L B W ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य पर्याय आहे क्रिकेट. क्रिकेट या खेळाशी एल बी डब्ल्यू ही संज्ञा संबंधित आहे. त्यानंतर भांगडा हे पारंपरिक नृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर पंजाब. पंजाब या राज्याचे भांगडा हे पारंपरिक नृत्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भूकंपाचे धक्के टिंबटिंबने मापन करतात. तर अचूक पर्याय आहे रिश्टर स्केल. रिश्टर स्केलने भूकंपाचे धक्के मापन करतात. नेक्स्ट, गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लुंबिनी. लुंबिनी येथे गौतम बुद्धाचा जन्म झाला. त्यानंतर शुद्ध शब्द निवडा. वार्षिक. यामध्ये पर्याय क्रमांक चार हा शब्द शुद्ध आहे आणि बाकी तीनही पर्याय हे अशुद्ध आहेत. समानार्थी शब्द ओळखा. पर्वत. पर्वतचा समानार्थी शब्द आहे अचल. पर्वत म्हणजे अचल. नेक्स्ट क्वेश्चन, विरुद्धार्थी शब्द निवडा. आकाश विरुद्ध पाताळ. आकाशच्या विरुद्ध शब्द आहे पाताळ. शब्द समूहास एक शब्द निवडा. सत्याची बाजू मांडणारा म्हणजेच काय? तर सत्याग्रही. सत्याची बाजू मांडणारा म्हणजेच सत्याग्रही. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात योग्य शब्द निवडा. यंदा टिंबटिंब चांगले आहे. तर या प्रश्नासाठी योग्य शब्द आहे पीक, म्हणजेच यंदा पीक चांगले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, समसंबंध शोधा. पाणी म्हणजेच थेंब, तर मिठाचा संबंध कशाशी आहे? तर यापैकी मिठाचा संबंध आहे स्फटिक.
रोहित शर्मा हे कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहेत? तर योग्य पर्याय आहे क्रिकेट. क्रिकेट या क्रीडा प्रकाराशी रोहित शर्मा संबंधित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा आहे? तर अहमदनगर. अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणते राज्य क्षेत्रफळाने सर्वात मोठे आहे? तर राजस्थान. राजस्थान हे राज्य भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगातील कोणता देश क्षेत्रफळाने म्हणजेच आकारमानाने सर्वात मोठा आहे? तर रशिया. रशिया हा देश जगातील सर्वात मोठा आकारमानाने आहे. सूर्यकिरणामुळे कोणते जीवनसत्व मिळते? तर अचूक पर्याय आहे ड. ड जीवनसत्व सूर्यकिरणांमुळे मिळते. त्यानंतर प्रसिद्ध विठोबा मंदिर कोठे आहे? तर पर्याय दोन पंढरपूर. पंढरपूर येथे प्रसिद्ध विठोबा मंदिर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यात. अमरावती या जिल्ह्यात चिखलदरा हे थंड हवेचे
ठिकाण आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा भाग संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे. तर नागपूर. नागपूर हा भाग संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, नांदेड हे शहर टिंबटिंब नदीच्या काठावर वसलेले आहे. तर योग्य उत्तर आहे गोदावरी. गोदावरी या नदीच्या काठावर नांदेड हे शहर वसलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण पन्नास प्रश्नांचा सराव करून घेतला आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांना शेअर करा. नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह आपण भेटू. धन्यवाद.